नमस्ते बालमित्रांनो, आपण पाहूया चित्ररूप गोष्ट. गोष्टीचे नाव आहे लोभी कुत्रा. पहा पहिले चित्र. एकदा एक कुत्रा रस्त्याने फिरत असताना त्याला मांसाचा तुकडा सापडतो. आनंदी होऊन तो नदीकडे पळत सुटतो. नदीवर गेल्यावर पुलावरून खाली पाहतो तर काय, त्याला त्याच्यासारखाच सेम टू सेम कुत्रा मांसाचा तुकडा घेऊन पाण्यात दिसतो. त्याला काय वाटते, अरे हा कोणी दुसरा कुत्रा आहे ज्याच्याकडे असाच एक मांसाचा तुकडा आहे. मग तो मांसाचा तुकडा मिळवण्यासाठी तो काय करतो, तोंड उघडून भुंकायला सुरुवात करतो. आणि मग काय होतं बालमित्रांनो, पहा पुढील चित्र. त्याच्या तोंडातील मांसाचा तुकडा नदीच्या पाण्यात पडतो. तेलही गेले आणि तूपही गेले. म्हणजेच त्या कुत्र्याला काहीच मिळाले नाही. म्हणून म्हणतात बाळांनो, अतिलोभीपणा करू नये. जेवढं आपल्याला मिळाले त्यातच आनंदी राहावं. धन्यवाद.